नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? I hope की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर मला बनवायचा आहे नाश्ता. चला मग आज एक नवीन छानपैकी अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन येणार आहे. तर चला स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्हाला ती कशी वाटली ते पण कमेंट करायला विसरू नका. स्वरा गेली आहे स्कूलला आणि शौर्य उठलेला आहे झोपेतून. तर आता तो बाहेर खेळतोय, तोपर्यंत मी नाश्ता बनवून घेते. तर चला मग आता किचनमध्ये भेटूया. तर मी घेतलेला आहे रवा. तर हा रवा थोडासा जाड आहे, तर हा रवा मी 1.5 वाटी घेत आहे. तर आज रव्यापासून आपण 2 पदार्थ बनवणार आहे. त्यानंतर छोटी अर्धी वाटी मी दही घेतलेला आहे. तर दही तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आंबटपणा जास्त आवडत असेल तर दही थोडं जास्त घ्या. तर हे मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर मीठ घातलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आपण डोश्याचं पीठ जसं करतो तसं करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं घेतलेला आहे सोडा. तर सोडा आपला जो पोहे खायचा चमचा असतो तो पाव चमचा घेतलेला आहे. तर थोडंसं पाणी घालून मी परत एकदा छान मिक्स करून घेतो. त्यानंतर मी घरामध्ये अवेलेबल असलेल्या भाज्या कट करून घेतल्यात. तर याच्यामध्ये आहे शिमला मिरची, तर गाजर मी किसून घेतलं आहे कारण मग मुलांना असं थोडंसं जाड कापलं की आवडत नाही. आणि कांदा जास्त घेतला आहे चिरून, कोथिंबीर आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. तर या सगळ्या भाज्या वापरायच्या आहेत. तर रवा थोडासा जाड असल्यामुळं मी थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तो एकदा फिरवून घेणार आहे. अशा प्रकारे मी रवा फिरवून घेतलेला आहे. तर आज पहिल्यांदाच मी ही रेसिपी ट्राय करत आहे. तो हे जे मिश्रण आहे ते मी एका पातेल्यात काढून घेते. तर ह्या रेसिपीमध्ये सगळं आपल्या घरात अवेलेबल असलेल्याच वस्तू आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण बनवू शकता. तर आता उरलेला जो रवा आहे तो सुद्धा मी इथं छान ग्राइंड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये या सगळ्या भाज्या ॲड करून घ्यायच्या आहेत. तर जी मुले भाजी आवडीने खात नाही त्यांच्यासाठी हा खूप छान असा पर्याय आहे. तर चला मग आता सगळ्या भाज्या आपण या पिठामध्ये छान मिक्स करून घेऊ.
तर माझ्याकडे ओलं खोबरं होतं, त्यामध्ये मी शेंगदाणे, कोथिंबीर, पुदिना, मिरची आणि लसूण घालून ही छान चटणी करून घेतली. तर याला आपल्याला द्यायचा आहे मस्त तडका. तर इथं तेल गरम झालं आहे, यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालून छान तडका द्यायचा आहे. तर इथं चटणीला छानपैकी असा तडका बसलेला आहे. तर चटणी जास्त काही तिखट केलेली नाही आहे. तर इथं मी ठेवलेला आहे आपला डोसा बनवायचा तवा. तर रव्याचा असा छान डोसा करून घेतला आहे. आज मी पहिल्यांदाच करते, तर चांगला झालेला आहे. त्याच्यावर झाकण ठेवून याला मी थोडंसं चांगला शिजू दिलेला आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने मस्त भाजलेला आहे आपला rava dosa. त्याच्यानंतर म्हटलं याचे आप्पे होतात का चांगले ते पाहूया. तर इथं मी ठेवलेलं आहे आप्पे पात्र. त्यानंतर याच्यामध्ये ते मिश्रण जे आपण बनवले तेच घालायचं आहे. तर म्हटलं ट्राय तर करून बघू की आप्पे चांगले होतात ते का. तर एकीकडे डोसा आणि दुसरीकडे आप्पे बनवाय ठेवलेत, त्याच्यावर आता झाकण ठेवूया. तर भाज्या आणि कोथिंबीर जास्त वापरल्यामुळं डोस्याचं टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. चला मग मी तुम्हाला अजून एक डोसा बनवून दाखवते. मी थोडेसे जाड बनवले आहे, त्याच्यामुळे पीठ थोडं घट्टच ठेवलेलं आहे. तर तुम्हाला असे कागदासारखे पातळ करायचे असेल तर पाणी जास्त घालायचं. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून एक साईड छान शिजून घ्यायची. तर इथं आप्पेसुद्धा छान झालेले आहेत. तर आप्पे भाजायला थोडासा वेळ लागतो आणि मी गॅसची फ्लेम पण थोडी कमीच ठेवली आहे. तर अशा प्रकारे छान आप्पे भाजून घेतलेत. आता दुसऱ्या साईडने पण छान खरपूस भाजून घेऊया. तर फायनली इथं माझे रव्याचे डोसे, उत्तप्पे आणि खोबरं शेंगदाण्याची चटणी रेडी झालेली आहे. तर आता हे ताट मी माझ्या मिस्टरांना देते.
तर मी हे पहिल्यांदाच बनवलं आहे आणि माझं खरंच खूप छान असं परफेक्ट बनलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे बनवू शकता, म्हणूनच मी तुम्हाला हे खात्रीने सांगते की तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. इथं मी स्वरासाठी थोडंसं पीठ ठेवलेलं, त्याचाच इथं उत्तप्पा बनवतीये. तर डोसा आणि उत्तप्पा राहिला होता थोडा, म्हणजे दोन चार आप्पे आणि अर्धा डोसा होता. तर स्वरा खातीये, तर अजून मी तिच्यासाठी बनवतीये. तर ती आत्ता स्कूलवरून आली आहे, तिला भूक लागली आहे. कसं झालंय बाळा ते?
खूप छान.
तर आज मी पहिल्यांदाच रवा उत्तप्पा बनवला आणि म्हटलं याचे आप्पे पण होतात का म्हणून ट्राय केले, तर खूप छान झाले. शौर्य हिरोची आंघोळ झालीये, खूप छान दिसतो शौर्य आमचा, आहे ना बाबू?
हा.
नाश्ता झाला तुझा?
हा.
काय खाल्लं?
टोस.
टोस?
हा.
ते काय होतं? टोस होतं.
आप्पे होते, डोसे होते.
हा ना, आवडले तुला?
हा.
आणि दूध पण पिला ना तू?
हा.
तर बघा आमचा हिरो आता लगेच चाललाय सायकल घेऊन खेळायला. अजिबात तो शांत बसत नाही एका जागेवर. दुपारचा खेळतो बाहेर आणि मग 5 वाजले की मग नाही घराच्या बाहेर जात, कारण तेव्हा मग थोडंसं गार वातावरण असतं. बाय बच्चा.
बाय.
तर इथं मी बनवत आहे मस्तपैकी स्वरासाठी उत्तप्पा. स्वराला पण खूप आवडतो आणि आज पहिल्यांदा ट्राय केलं तर खरंच छान झाला. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. कसं असतं, आपल्याला एखादी गोष्ट मनापासून करायची असेल तर ती खरंच छान होते आणि जर पातळ बॅटर केलं तर असे कागदासारखे डोसे पण छान होतात. तर आज मी पहिल्यांदा ट्राय केले तर माझे खूप छान झालेत. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि कसं रवा हा प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतो, त्याच्यामुळे बनवू शकतो. आता काय पीठ वगैरे आंबवण्याची पण काय आवश्यकता नाही आहे, फक्त अर्धा तास हे बॅटर भिजवत ठेवायचं. खूप छान असे डोसे होतात आणि मुलं पण खुश होतात, त्यांना पण काहीतरी वेगळं खाण्याचा आनंद मिळतो. तर चला मग आता स्वयंपाक करायचा आहे. तिथं नाश्त्याचे भांडे अजून पडलेत तसेच घासायचे. तर आता भांडे घासते आणि स्वयंपाक बनवून घेते. चला मग नंतर भेटूया. आणि तुम्ही पण ही रेसिपी नसेल बनवली तर नक्कीच बनवा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
तर इथं स्वरा आणि शौर्याचं बघा काय आहे, हॉटेल आहे का काय आहे तुमचं, का मॅकडॉनल्ड आहे?
हॉटेल.
तर मस्तपैकी टेबल केलाय त्यांनी उशांचा. तेव्हा कुठं आलाय तू?
हॉटेलमध्ये.
हा, काय खाता तुम्ही?
पास्ता.
होय.
हा, आम्ही हॉटेलमध्ये आहे.
स्वरा आणि शौर्य इथं पास्ता खातात ते. तर सकाळी बनवला होता मी, तो थोडा राहिला होता. तर मुलांना पास्ता खूप आवडतो आणि आत्ताच्या मुलांना असं चटपटीत खायला आवडतं. आपल्या वेळेस तर चहा चपातीच होती, नाही तर मग ते टोस्ट आणि बटर भेटायचे आपण लहान असताना, ते असायचं. याच्या व्यतिरिक्त काही भेटत नव्हतं. पण आत्ताच्या मुलांचे खूप लाड आहे, त्यांनी जे मागन ते त्यांना लगेच मिळतं आणि आपण पण कंटाळा नाही करत कोणत्या गोष्टी बनवण्याच्या. शौरू, तर इथं बघा मुलांचं काय चाललेलं आहे. इथं बॉल काढून ठेवलेत, पर्स. तर इथं आहे स्वराची लहानपणीची खेळणी, शौर्याचे बॉलिंग बॉटल्स. त्यानंतर हे पण आहे त्याचं लहानपणीचं खेळणं. स्वराच्या बार्बीचा बेड आहे, सोफा, तसंच ड्रेसिंग टेबल. त्याच्यानंतर इथं आहे चिणी मातीचे कप, बशी, गॅस कुकर, प्लेटी. इथं आहे प्लास्टिकचं अंड. त्यानंतर तवा, चहाची केटल ठेवली आहे चहा करायला. आणि शौर्याचं काय आहे, काय बाळा ते लाइटिंग. त्यानंतर चमच्याचं स्टँड. तर इथं आहे स्वराचं लहानपणीचं पोळपट लाटणं.
या.
तर इथं आहे केळी. इथं शौर्याचे दोन गॅस आहे. तर शौर्याने इथं ठेवलेला आहे चहा बनवायला. इथं भाजी होतीये. त्यानंतर कुकरला भात लावलाय, चपात्याला तवा ठेवलाय. तर हे शौर्याचे प्लेट्स आहेत. त्यानंतर इथं शौर्याने अंड ठेवलं डिशमध्ये आणि प्लास्टिकचे कप आहे. त्यानंतर इथं आहे शौर्याचे छोटे छोटे खेळणे. तर आपण कार्टून पाहायचो पूर्वी, त्यातले हे सगळे डॉल्स आहेत. त्यानंतर शौर्याच्या गाड्या आणि पंपकिन. तर अशा प्रकारे मुलांनी बघा किती छान असं मांडलेलं आहे. तर स्वरा आणि शौर्याचं असं काही ना काही खेळ चालूच असतात आणि त्यांना त्याच्यातून खूप आनंद मिळतो. तर लहानपण हे खरंच कधी परत येत नाही, म्हणून ते अनुभवून घेतलं पाहिजे.
तर पिल्लू बघा कसा अंडा फोडतोय. काय बनवतोय तू? आमलेट बनवतोय का?
हा.
बघू किती छान बनवतोय. तर शौर्य आमलेट बनवतोय मस्तपैकी. म्हणजे या सगळ्यांनी आमलेट खायला म्हण.
या सगळ्यांनी आमलेट खायला.
हा, पटकन आता शौर्य बनवतोय. चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. लवकर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.